माननीय श्री विजयराज इंदिरा अनंत खुळे रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात आपल्या सामाजिक आणि राजकीय कार्याचा खोलवर ठसा जनमानसात कायमस्वरूपी रुजवणाऱ्या या चतुरस्त्र महानायकाचा जन्म 16 ऑक्टोबर 1951 रोजी गोरेगाव इथं झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रायगड जिल्ह्याच्या कुशीतून उगवलेला हा तेजस्वी सूर्य पुढे संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाचा दिशादर्शक ठरला. विजू, विजयराज किंवा आप्पा या नावानं संबोधले जाणारे तुम्ही 1975 मधील आणीबाणीच्या काळात राजकारणात पदार्पण करून गेली 50 वर्ष आपल्या विलक्षण सामर्थ्यानं जनसामान्यांच्या मनावर आपण अधिराज्य गाजवलं. एक उत्तम माणूस, एक प्रामाणिक कार्यकर्ता, सर्वोत्तम वक्ता म्हणून आपण आजवर आम्हाला भुरळ घालत आलात. गोरेगावचे सरपंचपद, जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना जिल्हा प्रमुख, आमदार आणि खासदार निवडणुकांचे प्रचार प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या आपण लीलया पेलल्या. आपल्या समृद्ध आणि सशक्त अनुभवानं आपण सबंध रायगड जिल्ह्याला संतोषरूपी अमृतानं तृप्त केलं आहे. वयाच्या केवळ 28व्या वर्षी जिल्हा परिषदेमध्ये सदस्य बनून दिमाखात गुलाल उधळलात. राजकारणाच्या प्रवाहात असताना तुमच्या अंगावर अनेक पोलीस केसेस झाल्या. जातीय दंग्यांमध्ये तुम्हाला आरोपी ठरवलं गेलं आणि पोलिसांनी तुमच्यावर हद्दपारीच्या केसेस देखील दाखल केल्या. पण मागे हटतील ते आप्पा कसले? गोरेगाव इथं 1986 साली तुम्ही स्वर्गीय वामन कदम आणि बहुजन समाजातील तरुणांना एकत्रित घेऊन स्थापन केलेली शिवसेनेची शाखा ही महाराष्ट्रातील पहिली अशी शाखा होती, ज्याचं उद्घाटन स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं. त्या काळी सबंध महाराष्ट्रातील शिवसेनेचा पहिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी दादरच्या सावरकर भवनात तुमचा केलेला जंगी सत्कार आम्हाला आजही आठवतोय. परंतु या राजकीय आणि सामाजिक यशाला दारूच्या व्यसनाचं ग्रहण लागलं आणि तुमच्या तारुण्याची कित्येक वर्ष कापसासारखी जळून खाक झाली. काही काळ अंधारात गेल्यानंतर पुण्याच्या मुक्तांगण संस्थेतील डॉक्टर अनिल आणि डॉक्टर सुनंदा अवचट यांच्या सहकार्यानं तुम्ही 1991 साली व्यसनमुक्ती साधली आणि तेव्हापासून हजारो युवकांना व्यसनमुक्त करण्याचा संकल्प घेतला आणि आजवर निस्वार्थपणे त्या कार्यासाठी झटत राहिलात. या परिवर्तनात तुम्हाला मोलाची साथ दिली ती तुमच्या धर्मपत्नी कैलासवासी वैशाली वहिनी यांनी. तुमच्यासारख्या एकेकाळी दारुड्या माणसाच्या घायाळ, व्याकुळ, अपमानित आणि दुःखी हृदयावर प्रेमाची फुंकर घालण्याचं, तुमच्या जीवनात आपुलकीनं मोरपीस फिरवण्याचं आणि तुमच्या हृदयाचा अचूक ठाव घेण्याचं काम त्यांनी केलं.
संसारात कठीण प्रसंगांना तोंड देत त्यांनी नवऱ्याला व्यसनातून मुक्त केलं, मुलांना उभं केलं आणि स्वतः सावित्रीसारखा त्यागाचा आदर्श ठेवला. त्यांच्या अकाली निधनानं तुमच्या आयुष्यात दुःखाचं सावट पसरलं, पण तुम्ही त्या वेदनेतूनही प्रेरणा घेत समाजसेवा सुरू ठेवली. रेवदंड्याचे डॉक्टर अच्युत ओक यांच्या माध्यमातून तुम्हाला परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी यांचे आशीर्वाद लाभले. सुरुवातीला कोणावरही श्रद्धा न ठेवणारे तुम्ही नानासाहेबांसारख्या तपस्व्याला भेटल्यानंतर तुमच्या मनातील आणि शरीरातील व्यसनाधीनता कुठच्या कुठे पळाली. त्यांच्या सहवासात तुमच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला आणि जनतेला हवे हवेसे वाटणारे अनमोल रत्न व्यसनमुक्त झाले. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मनातील आदर्श शिवसेना तुम्ही स्वतः रायगडमध्ये लहानाची मोठी केली. नव्हे तर तुम्हीच रायगडमध्ये तिला पोटच्या मुलाप्रमाणे जन्माला घातली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. गावोगावी शिवसेना शाखा काढण्याचा तुमचा सपाटा एवढा मोठा होता की प्रत्येक गावाच्या वेशीवर शिवसेनेचा बोर्ड आणि भगवा झेंडा दिमाखात आणि तोऱ्यात फडकू लागला. विजू आप्पांची प्रचारामध्ये एंट्री झाली आणि धुराळा उडालाच नाही असं कधी घडलंच नाही. कारण जिथे आप्पांची मुलूख मैदानी तोफ धडाडली तिथे गुलालाची उधळण झालीच म्हणून समजा. एक अट्टल दारुड्या ते व्यसनमुक्त होऊन पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यातील तुमच्या प्रवासाचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. राजकारणात तुम्हाला अनेकदा अन्याय सहन करावा लागला. तुमच्या पाठीत हजारो खंजीर खुपसले गेले, पण तुम्ही कधीही नैतिकतेशी तडजोड केली नाही. सत्तेच्या जवळ असूनही स्वार्थाच्या मोहापासून दूर राहिलात. जी आणि हुजूर म्हणणारी चापलूसी तुम्हाला कधी जमलीच नाही. एवढी पक्षांतर करून देखील तुमचे त्या पक्षातील नेत्यांशी पटलेच नाही, कारण तुम्हाला नंदी बैलासारखी होकारार्थी मान कधी हलवता आलीच नाही. चिखलात राहून देखील अंगाला चिखल लागणार नाही याची पुरेपूर काळजी तुम्ही घेतलीत. माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे अध्यक्ष आणि विश्वस्त म्हणून शैक्षणिक क्षेत्रातही तुमचं योगदान उल्लेखनीय आहे. तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी शिक्षणाच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा केल्या. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार आणि आत्मविश्वास मिळाला. संस्थेच्या विविध संकुलात विद्यार्थी केंद्रित विकास झपाट्यानं झाल्याचा दिसून येतो. माणगाव तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेतील अध्यक्षपदाची कारकीर्द सुवर्णमय अक्षरांनी लिहिली जावो यासाठी आपल्याला करोडो शुभेच्छा. आज आपला अमृत महोत्सवी जन्मदिन साजरा करत असताना आम्हाला अत्युच्च आनंद होत आहे. आज 75व्या वर्षीही अन्याय आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आपण ठाम उभे आहात. राजकारण्यांसारखे तुम्ही सुद्धा राजकारणात प्रचंड संपत्ती कमावू शकला असता, परंतु तो तुमचा प्रांत नसल्यामुळे इतकी वर्ष राजकारण करून थोरा मोठ्यांच्या संपर्कात राहूनही तुम्ही मात्र सामान्य कार्यकर्ताच राहिलात. याचा तुम्हालाही आणि आम्हालाही सार्थ अभिमान वाटतो.
आपण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या उत्तुंग कामगिरीबद्दल गोरेगाव तसंच रायगडवासियांकडून आपणास मानाचा मुजरा. जनतेच्या मनात आजही विजू आप्पा हे नाव विश्वास, आपुलकी आणि संघर्षाचं प्रतीक आहे. आपणास दीर्घ, निरोगी आणि यशस्वी आयुष्यासाठी असंख्य शुभेच्छा.